मित्रांनो, आज आपण दावण लावायला आलेलो आहे. पहा, ही अशा प्रकारची दावण आहे. ही बघा, हे आपण स्वतः बनवतो. तर ह्याच्या अगोदर आपण एक व्हिडिओ टाकला होता, त्यात जी दावण दाखवली होती ती थोडी वेगळ्या प्रकारची होती. तर आता आपण दावण लावणार आहे. इथून अशी दावण लावायची आपल्याला, त्या समोरच्या कॉर्नरपर्यंत घेऊन जायची आहे दावण. आणि हे पहा, आपण खेकडे आणलेले, एवढे खेकडे आहेत, साधारण एक तीस ते चाळीस खेकडे आहेत. मित्रांनो, तर प्रॉब्लेम असा आहे, अंधार व्हायला आलेला आहे, तर पूर्ण लावताना तर काय व्हिडिओ दिसणार नाही. शक्य तेवढा प्रयत्न करू आम्ही की तुम्हाला लावताना पण व्हिडिओ दाखवायचा. तर चला या दावण लावूया आता. हे बघा मित्रांनो, आता पहिला खेकडा लावलेला आहे आपण. आज आपण खेकडे लावतच दावण लावणार आहे डायरेक्ट. हे बघा, पाणी बघू शकता किती आहे मित्रांनो. हे बघा, खेकडा आहे, असा लब्बर लावलेला आहे. आणि हे बघा, असा एक पिळा टाकायचा आहे त्याला, बस, आणि सोडून द्यायचा. मित्रांनो, हा सीन आपण, हा व्हिडिओ दावणचा आपण पेट्यावरती पण बनवू शकतो, पण प्रॉब्लेम असा आहे की सर्व लोकांना पेटा उपलब्ध नसतो किंवा बऱ्याच लोकांना तो जमत नाही. त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ खास पाण्यामधून चालत बनवतोय. त्याच्यानंतर जेव्हा आपण दावणीचा व्हिडिओ बनवणार आहे तो तुम्हाला पेट्यावरतीच पाहायला मिळेल. मित्रांनो, धुकं पाहा तुम्ही. आता हा कोकणचा पट्टा आहे, एवढं गार आहे ना, इतकी प्रचंड थंडी आहे की आता पाण्यात थांबणं पण इथं अवघड वाटतंय. आणि इथून पुढे तर मला वाटत नाही अंधारामध्ये शूटिंग व्यवस्थित येईल. तर आता उद्या सकाळी जेव्हा आपण मासे काढायला येईन त्यावेळेस तुम्ही पहा की आपल्याला मरळ सापडतात किंवा नाही, आणि जर सापडलं तर किती सापडतात ते.
मित्रांनो आता आलेलो आहे आपण दावण काढायला. इथून तर त्या बघा त्या टोकापर्यंत आपण दावण लावली होती. तर आता चेक करणार आहे, तुम्ही पाहसालच की किती मासे सापडतात. आपण आतमध्ये जाऊनच चेक करणार आहे दावण, डायरेक्ट तुम्हाला लाईव्ह दिसेल. आणि दुसरी गोष्ट, बाजूला काकड आरती चालू आहे तर त्याचा आवाज तुम्हाला येतोय, त्यामुळं थोडंसं वेगळं वाटेल ह्याच्यामध्ये. आपण त्या टोकावून चालू करणार आहे काढायला, पण हे बघा हे ह्या कडेला आहे आणि इथं पहिल्याच ह्याला मरळ आहे. बघा हे बघा, तर आता ही मरळ आधी काढणं गरजेचं आहे आपल्याला. साईज पण बघा केवढी आहे. बघू इकडं मित्रांनो, हे बघा आपण गळ डायरेक्ट कट करतोय. आपल्याला घरी गेल्यावर ह्याला परत पे पेंडवॉल म्हणतात, हे बसवता येतं, त्यामुळे डायरेक्ट कट करायचा आणि घरी गेलं की नवीन पेंडवॉल बसवायचं त्या ठिकाणी. गळ घरी गेल्यावर काढून घ्यायचा असतो. हे बघा एकच पेंडवॉल कट करणार आहे यातले, ज्याला मरळ येते. हे बघा साईज बघा मरळीची केवढी बघा. आता आपण त्या टोकाला चाललोय, त्या टोकाहून परत इकडे येणार आहे काढत. हे बघा मित्रांनो दुसरी मरळ आहे बघा इथे. हे बघा मित्रांनो आता या टोकाला आलोय आपण आणि इथंच एक मरळ आहे बघा, साईज पण बघा. हे बघा अजून पुढं पण एक, हे बघा हे बघा इथं एक आहे, इथं एक आहे. तर आपण डायरेक्ट काढून घेऊ आधी मासे आणि नंतरच आपण दावण काढू, कारण एवढे मासे काढत दावण काढणं शक्य नाही.
हे बघा तीन तर झालेले आहे आत्तापर्यंत. मित्रांनो आता आपण हा टोक खोलून घेतोय, पाहू त्या टोकाला अजून काय तीन तर सापडलेले आहेत बघा, मोठ्या साईज आहे. पाहू अजून आपल्याला काय सापडतंय का. हे बघा मित्रांनो इथं दोन गळ तुम्हाला शेजारी दिसत आहेत. हे बघा इथं एक गळ आहे आणि इथं एक गळ आहे. तर गळ असे शेजारी कधी नसतात. हे इथं यायचं कारण म्हणजे एक मरळ पडली आणि तिने एक पेंडवल ओढत इकडं आणलेलं आहे, त्यामुळे हे. आणि नंतर ती मरळ गेली, तिचा जबडा फाटला असेल किंवा कोणत्या तरी कारणाने गेली, कारण गळ तर काय सरळ नाही झालेला, त्यामुळे बहुतेक जबडा फाटूनच ती गेलेली आहे. हे बघा मित्रांनो चांगलं खेकडा असेल तर असं लब्बर लावू नका त्याला, असं जाऊ देतात त्याला, हे जगत्यात मरत नाही ते खेकडं. हे बघा मित्रांनो इथं एक आहे अजून, हे रात्री पर पडलेली आहे मित्रांनो. हे बघा मेलेली आहे मरळ.
हे बघा हिचे कल्ले पांढरे झालेले. हे बघा, हा कल्ला असतो, हा लाल पाहिजे, पांढरा झाल्यामुळं आता खराब झाली. तर टाकून देतोय आपण बाहेर. काय खायला तर मुंगूस वगैरे तिला पाण्यात नाही टाकायचा मासा मेलेला मित्रांनो कधी. मित्रांनो आत्ता परत एक पडलेली आहे इथं. हे बघा ओढती जवळपासच आहे कुठंतरी, मला ओढ जाणवती आत्ता मरळीत. हे बघा मित्रांनो, हे आत्ता पडली, थोडं हे आत्ता पडलेली आहे बघा. जस्ट आपण इथूनच गेलो होतो चेक करून, आपण इथंच एक मरळ पण बाहेर काढली होती, त्यानंतर ही आत्ता पडलेली फ्रेश मरळ आहे. हे बघा, आणि ताकद बघा, एक धागा पण तोडलेला आहे तिने. बघा एका धाग्यावर राहिलेली. मित्रांनो आपली दावण काढून झाली बघा, तिथं बांधलेलं आहे आता, फक्त तेवढंच सोडायचं. दोनच खेकडं होती, तीन गळ आहेत तेवढ्यात. तर गांजू आपण आता बाहेर ठेवलोय तिथं, तुम्हाला बाहेर गेल्यावर दाखवल की किती मासे सापडले तिथे.